आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत शंकरपाळ्या कशा बनवायच्या. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि खुसखुशीत शंकरपाळ्या बनवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. काय होतं की आपण जेव्हा शंकरपाळ्या करतो तेव्हा एकदम त्या कडक होतात किंवा कधी कधी त्या नरमच राहतात, कडक खुसखुशीत होत नाहीत. अगदीच झाल्या तर खूपच कडक किंवा झाल्या तर एकदमच नरम, तर अशा शंकरपाळ्या खाल्ल्या देखील जात नाहीत. तर एकदम आपल्या सॉफ्ट आणि खुसखुशीत होण्यासाठी काही ट्रिक्स आणि टिप्स पाहूयात. तर इथे मी तीन वाटी मैदा घेतलेला आहे, दीड वाटी रवा घेतलेला आहे आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. मी साजूक तूप घेतलं आहे गावरान. तर इथे मी मैदा जो आहे तो छान स्वच्छ चाळून घेतलेला आहे, कारण काय होतं की ह्याच्यामध्ये जर काही घाण वगैरे कधी कधी दुकानातल्या मैद्याला सुद्धा आळ्या वगैरे लागल्याची शक्यता असते, त्यामुळे आपण जर घरी आणल्यानंतर ना तो व्यवस्थित चाळून घेणं गरजेचं आहे. तर इथे मी तीन वाटी मैद्याला दीड वाटी अगदी थोडंसं कमी असा रवा घेतलेला आहे. अगदी जाडसर रवा असेल तर तुम्ही तो घेऊ नका, थोडासा मिक्सरला एक दोन ह्याच्यावर बारीक करून घ्या आणि बारीक रवा असेल तर तुम्ही तो नाही देखील केला तरी चालेल. आता हे दोन्ही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तूप जे आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, अगदी मीडियम टू म्हणजे जास्त असं कडकडीत नाही गरम करायचं, थोडंसं नॉर्मलच आपल्याला ते गरम पाहिजे. तर आता ह्याच्यामध्ये मी दोन कप जे आहेत ते साखर घातलेली आहे. तर तुम्ही गोडाच्या प्रमाणानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त केलं तरी हरकत नाही, पण ठीक मला वाटतं एवढंला अगदीच गोड किंवा अगदीच खूपच कमी गोड असं होत नाही, कारण गोडाचा पदार्थ हा गोडच असायला हवा. तर इथे मी एक वाटी तूप गरम करून घेतलेलं आहे. तर ते तूप अगदी खूप थंड देखील झालेलं नाही आहे किंवा खूप कडकडीत देखील गरम नाही आहे. तर आता हे तूप असं छान मी हातावर एकदम मिक्स करून घेणार आहे, आपल्या पूर्ण पिठाला ते व्यवस्थित लागलं पाहिजे. आता आवश्यकतेनुसार ह्याच्यात मी पाणी घालणार आहे. तुम्ही हवं तर थोडंसं दुधाचा वापर केला तरी हरकत नाही, पण मी पाणीच पाण्यानेच हे भिजवणार आहे. दुधाने काय होतं की लवकर कदाचित खराब होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी दूध वापरत नाही, पण तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणानुसार दुधात देखील भिजवलं तरी. तर आता हे मी छान एकजीव मस्त घट्ट असं मळून घेतलेलं आहे. आता हे दहा ते पंधरा मिनिटं छान आपल्याला भिजवत ठेवायचे. तर आता दहा पंधरा मिनिटांनी परत तुम्ही पाहू शकता, परत एकदा मी छान एकजीव करून घेणार आहे हे पीठ. आणि शंकरपाळ्या कसं की सगळेच जण आवडीने खातात, लहान मुलंही आवडीने खातात, मोठे पण आवडीने खातात. आणि बेस्ट ऑप्शन तर बऱ्याच जणांना चहामध्ये देखील हे बिस्किटांच्या ऐवजी खातात, त्यामुळे ह्या छान झाल्याच पाहिजे. तर मी याचे असे गोळे करून घेतलेले आहेत.
आता हे गोल आकारात मी सर्वकडून लाटून घेणार आहे. अगदी आपण पोळीला घेतो तेवढा गोळा घ्या किंवा त्याच्या थोड्याशा साईजने तुम्हाला जसं सुटेबल आहे त्यानुसार तुम्ही याचं साईज कमी जास्त करू शकता. तर अगदी मी थोड्याशा असे गोळे घेऊन मस्त कट करून घेतलेले आहे. आता तुम्ही ह्याला हव्या त्या शेपमध्ये कट करू शकता. कोणी काजूचा शेप, तुम्हाला चौकोनी शेप, त्रिकोणी शेप, तुम्हाला जे शेप हवेत ते करू शकता. मी असे उभे लाईन कट करून ह्याला घेणार आहे. जसे आपण नॉर्मल शंकरपाळ्या असतात सेम त्याच पद्धतीने मी करणार आहे कट या चमच्याच्या साहाय्याने. तोपर्यंत आपल्याला एका जेव्हा आपण शंकरपाळ्या करायला घेतो किंवा आपल्या होत येतात तेव्हा कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवायचे. तसंच एक एक करून मी सर्व बाजूला करून घेणार आहे, कारण जर हे एकमेकांना चिटकलं तर ते नंतर निघत नाही. त्यामुळे असे एक एक बाजूला करून घेणार आहे मी व्यवस्थित. शंकरपाळ्यांचं कसं आहे, जेव्हा आपण पीठ भिजवतो तेव्हा जर त्याचं मेजरमेंट एकदम परफेक्ट असेल ना तर शंकरपाळी बिघडत नाही किंवा ती अशी एकदम कडक देखील होत नाही. जर तुम्ही ह्या मेजरमेंटने जर शंकरपाळी कराल तर एकदम परफेक्ट शंकरपाळी बनवून तयार होते आणि चवीला देखील ती छान अगदी उत्तम अशी लागते. तर अशाच पद्धतीने मी काही थोडेसे वेगवेगळे शेप देखील देऊन कट करणार आहे. जसं तुम्हाला मी म्हणलं की आता काही काजूचा शेप, काही जे तुम्हाला कोणते हवे असतील किंवा गोल शेप, तुम्ही आता माझ्याकडे एक वाटी होती तर त्याच्या साहाय्याने मी ते थोडंसं कट केलं होतं. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही करून घ्या. मी माझे जे पूर्ण पीठ आहे ते मी असं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालं आहे. आता एक एक करून मी हे सर्व सोडून घेणार आहे.
आणि लक्षात ठेवायचं की शंकरपाळ्या कर आपण जेव्हा तळतो तेव्हा एकदमच हाय फ्लेमवर तळायचे नाही, कारण काय होईल की ते बाहेरचं जे आवरण आहे ते मात्र आपल्याला करपलेलं दिसेल आणि आतून शंकरपाळी जी आहे ती कच्ची राहण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो मीडियम टू हाय फ्लेमवरच हे आपल्याला तळायचं आहे, जेणे प्रॉपर तळल्या जाईल आणि व्यवस्थित त्याची चव देखील लागेल. हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. तळताना पूर्णपणे ह्या मध्यम आचेवरच तळायच्या आहेत, अगदी स्लो फ्लेम किंवा अगदीच हाय फ्लेमवर नाही. तर तुम्ही इथं पाहू शकता याचा हलकासा रंग चेंज झाला आहे आणि दिसताना पण त्या छान दिसत आहेत, टेम्पटिंग दिसत आहेत. अगदीच खूप काळसर अशा मी तळलेल्या नाही आहेत, जास्त करपट अशा. आता दिवाळी येते तर सगळ्यांनाच सगळ्यांकडेच फराळाचं बनवलं जातं. तर अशाच पद्धतीने मी एक एक करून सर्व शंकरपाळ्या तळून घेणार आहे. आणि दिवाळीसाठी मी हळूहळू एक एक पदार्थ जसा लवकर होईल तसं मी तुम्हाला पोस्ट देखील करते आहे. याआधी आपला मक्काचा चिवडा, मूगडाळीची चकली हे कसं बनवायचं हे देखील मी पोस्ट केलेलं आहे. तर अशाच तुम्ही ते पाहू शकता. आपल्या शंकरपाळ्या छान बनवून तयार झाल्यात आणि त्या एक तेवढ्याच खुसखुशीत आणि मस्त देखील. हाताने तरी तुम्ही असं बोटाने प्रेस केलं तरी त्या पटकन तुटतात, म्हणजे त्या खुसखुशीत झालेल्या आहेत. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि कमेंट देखील करायला विसरू नका.